तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची दिल्लीमध्ये ते भेट घेणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीमध्ये चर्चा होणार अशी ही माहिती मिळतेय. सोबतच पक्षाच्या संघटनात्मक बाबींवरती देखील चर्चा होणार आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची देखील ते भेट घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांचा हा दिल्ली दौरा असणार आहे आणि या पार्श्वभूमीवर म्हणजे अर्थातच येत्या काळातल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीमध्ये चर्चा होणार अशी माहिती मिळतेय. सोबतच पक्षाच्या संघटनात्मक बाबींवरती सुद्धा चर्चा केली जाईल अशी माहिती मिळतेय. भाजपचे काही वरिष्ठ नेते आहेत, त्यांची सुद्धा भेट अजित पवार घेतील अशी शक्यता वर्तवली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्ली दौऱ्यावरती जात आहेत आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची ते दिल्लीमध्ये भेट घेणार आहेत. सध्या मिळत असलेल्या माहितीनुसार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी भेट आणि त्याचबरोबरीनं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती मिळते. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रामराजे, काय प्रयोजन या दिल्ली दौऱ्याचं?
देखील अजित पवार आज साधारणतः 4:30 वाजता दिल्लीमध्ये येणार असल्याची माहिती मिळते आणि ते आज संध्याकाळी एक महत्वाची बैठक घेणार आहेत. त्यामध्ये दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ती चर्चा केली जाणार आहे आणि NCP म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर राष्ट्रीय पक्षाचा जर दर्जा मिळवायचा असेल तर इतर वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडणूक लढवावी लागते आणि त्याशिवाय तिथले काही प्रमाणामध्ये मतं जी आहेत ती घ्यावी लागणार आहेत आणि त्यासाठी ती एक रणनीती म्हणून ही बैठक असणार आहे. परंतु या बैठकीच्या नंतर आणखी कोणत्या महत्वाच्या बैठकी आहेत का, भाजपच्या हायकमांड सोबत यांच्यासोबत काय महत्वाच्या बैठका आहेत का, का इतर मंत्रालयाच्या संदर्भात काय महत्वाच्या बैठका आहेत का, ते सुद्धा कळणार आहे. परंतु अजित पवार यांचा हा दौरा जो आहे तो दिल्ली विधानसभा निवडणूक आणि त्यांचे त्या व्यतिरिक्त विविध घडामोडीवर ही भेट होणार असल्याची माहिती मिळते.
नक्कीच, या व्यतिरिक्त काही महत्त्वाची कारणं आहेत का, याबद्दल काही कळू शकलेलं आहे का?
बिलकुल, जी माहिती मिळाली त्यानुसार मागील काही दिवसापासून शरद पवार गटाचे जे काही खासदार होते ते संपर्कात होते अजित पवार या गटाच्या, परंतु त्यामुळे मिशन जे आहे दिल्लीतलं की काही खासदारांना आपल्याकडे वळवण्याचे आणि त्याचबरोबर काही आमदार सुद्धा काही संपर्कात असल्याची माहिती मिळते. त्या संदर्भामध्ये सुद्धा एक रणनीती म्हणून इथे दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. त्या बैठकीला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे असण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रीय स्तरावरचं काम पाहतात आणि त्याचबरोबर सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे ते सुद्धा या बैठकीमध्ये असतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राम.